हाय, सगळ्यांचं स्वागत आहे जयेश साळवी या ब्लॉगमध्ये. तर आमच्याकडे सर्वपितृ अमावस्या आहे. तुम्हाला मी दाखवते काय काय करतात अमावस्येला. सगळ्यांना जेवायला बोलवतात, काव काव करतात.
आमच्या इथे सर्वपितृ अमावस्या आहे. हे व घरावर काव काव करायचं आहे. त्यासाठी आम्ही पोल्या बिल्या करतो, जेवण बिवण करायचा आणि ते मग वाढायचा पितरांना आणि वरती घ घरावर पण गावगाव करायची.
कोण येणार आहेत मग खायला?
येणार आहेत <laughs> व वडलोपाजीत आजी आजोबा सगळी येतील जेवायला, त्यांच्यासाठी ह्या पोल्या बिल्या करतो. ती मग आपला वडे पोळ्या करायच्या, भात करायची, भोपळ्याची, पडवलाची, भेंडीची, मिरची, भावची, हे सगळा सगळ्या प्रकारच्या भाज्या करायच्या, बिरडा आणि ह्या काकडीचे काकडीच्या पोळ्या करायच्या आणि वरती घरावर वाढायचा.
मस्त टम फुगली एकदम.
अशा प्रकारे वडे करायचे आणि घरावर वाढायचा. सगळ्या प्रकारच्या भाज्या, भात, वडे.
वडे हे बघा, इकडे वड्यांचं काम चालू आहे. तांदळाची खीर आहे स्पेशल, कोकणात अशी बनवतात. हे वालाचा बिरडा आहे, इकडे भात केलाय आणि इकडे ही मिक्स भाजी, सगळ्या भाज्या टाकून, आणि इथे ही डाळ होते मस्तपैकी.
मोठे कोणाला?
पित्रांना, आजीला, आजोबाला, खापर पंजोबाला जेवाय.
हा काय?
हा सूप आणि सुपात हा केळीचा पान घातलेला आहे घेतलेला आणि हे घोसाळ्याचं आणि हे त्याला गंध लावत आहे.
दाखव.
मध्ये मध्ये प्रश्न विचार.
चला.
ही मच्छी आजोबांना, मच्छी भाजी, हा हळदी कुंकू लावताय, खीर पोल्या वर्षाने येतात जेवायला ना आपल्याकडं.
डाळ कशाला?
डाल पण आजोबांनाच.
एवढाच का भात?
एवढाच हा भात बस झाला.
बघ.
नंतर दाखवते. ही खीर गरम आहे ग. सर्व प्रकारची भाजी, भोपळा, भेंडी, मिरची, शिराला, घोसाला, भेंडा, सगळा सगळ्या प्रकारची भाजी पित्रांना. बिरडा जेवणात पित्रांच्या लागतोच लागतो.
ही कंपल्सरी लागते भाजी बिरड्याची स्पेशालिस्ट
कंपल्सरी. हां, ही ही माशाची मच्छी आहे, खास नदीतली, आणि ही समुद्राची आहे पित्रांसाठी.
नदीतली.
आणि ह्या पाच पोल्या, त्या पण तवशाच्या पोल्या.
पाच.
अशा प्रकारचा हा जेवण वाढून झाला आहे.
हम्म.
आता त्याला का कौलावर काव काव करायची.
आता हा झाला
हा आता जेवण वाढून झालं कंप्लीट.
कंप्लीट. हे बघा, असं सूप सगळा भरतात.
दाखव.
ताव बोल.
दही पण वाटतं.
हो, दही पण वाढताव.
दही पण सगळा खा, वर्षाने एकदा येतात ना.
ठीक आहे, हे ठेवा तिथं. सपलं काय मग इकडेच घ्या.
पागोली पडल ना इथं. असं ठेव ना, असं ठेव, खाली पडल.
हो, हे तांदूळ आणि दूध उरवा आणि बोला.
काव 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 ये, काव काव ये, काव काव ये, काव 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 ये, काव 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 ये, काव काव ये. नंतर उचला लागेल ना.
हो, मग
ते काय कावले आज त्यांना लय मान.
आज त्यांना मान येईल, आज येणार पण नाही
आज शेवट माकडा येतील सगळी.
काय बोलताय?
खायला.
कावले नाही येणार पण माकडा येतील. कावल्यांना आज मान आहे. कावला एक पण दिसत नाही कुठं आज गावात.
डिमांड असते ना.
हम्म माकडा येतील आता थोड्या टायमाने हवी तेवढी खायला.
निसन घ्यायला लागत होता तुम्ही. हे काय आहे?
दाखवा.
दाखव सगळं.
हे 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 निसन, हे बाजून निसन इकडनं खालच्या बाजून पावसात होत होता खाली.
हम्म.
पाणी आणतो का तांब्यात आहे?
का कवी
नाही दूध दे. द्यायला ना कामिनी
धर तुझा हात.
का हो देता. पाय लावून ठेवला आहे निसनीला.
बघ निसन ते तू हात तेल ती पाणी तू इकडनं निसन सरताय हो, नाही तर पटकन जाल.
नाही सर जाम झाली जाम.
दे पाणी इकडे होते घेऊन ते
तिथं भांडणांची झेल.
भांडण तर नाही, निसन सरताय तिकडं हो.
निसून चालताय हो.
हे हे खालच्या बाजून धरून ठेव.
हो झाली आहे जाम. आणि तुझीच
नाश्ता ते पाय सर ना.
हो ना. मी
नमस्कार नमस्कार. हॅलो,
काव काव या, काव काव या, काव काव या,
माझा आवाज येत नाही का तुमचा आवाज येत नाही? माझा का तुमचा नाही?
काव काव या.
मग पाठवा दुपारी.
काय काय
हो,
सूप जुना आहे.
वायरमॅनचा फोन बंद आहे. वायरमॅन काही काल आला होता राशन न्यायला.
असते चढ चल बस.
सोबत पाठवा त्याला. रेशनिंग रेशनिंग घेऊन गेला तो काल.
या खाल्याची आणि वाडा या
जाऊ ना. ते ह्याला घेऊन या ना जरा
दे ए बाई दे.
दे.
आजच्या आज. पाठवू नका, त्याला घेऊन या. तो येत नाही, पाठवून
तोच सांगताय वारडा या बोला.
बोलू नका, त्याला घेऊन या.
का मगाशी किती होते?
घ्या तो दुधाचा.
अरे बोल, तुम्ही खाली आता इथे भेटून तर जायचा.
काव काव या, काव काव या, काव काव या.
तुम्ही काय बोलतो, मी गोविंदा झाला की येतो.
हा?
आता मला काय बोलताय?
काय दूध टाकलं नाही ना?
रेशनिंग
या खाणे जा.
मला पिशव्या पिशव्या जमवून ठेवा, इथं आम्हाला द्या.
ठेव.
हं, ठेव करते.
म्हणजे बघा काटा पण द्या. नंतर एकदा काटा पिशव्या पण येऊन घेऊन
काव काव या.
अजून माने येईल त्याला.
जायचा.
कुणाला
केस बस बस, तिथं केस पण नाही.
मग ते केस नाही चल.
आ, मायरा. अ, मामी मायरा मांडवी पण नाही सोडलाय.
तू तू नीट बस, ती बस तुझा काढता वहिनीस.
हम्म.